जेव्हा मी एकटा पडलो तेव्हा या आईच्या चैतीला गेलो. उन्हाने माझ्या जीवाची लाही लाही झाली. त्याच वेळी ही येडामाय मला पावली. एवढ्या उन्हामध्ये या लेकराची ही आई सावली झाली.
उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय, उन्हामध्ये झाली माझी सावली येडामाय.
मित्रांनो, येडेश्वरीविषयी सर्वात मोठी अफवा आहे जी सगळीकडे पसरली आहे की येडामायच्या दर्शनाला गेल्यावर येडामाय आपल्या मागं येईल व या आईची माळ परडी आपल्याला घ्यावा लागन. तर मित्रांनो, हे अतिशय चुकीचं आहे. ही माझी येडामाय सहज कुणाच्या घरी येत नाही. या आईला जर प्रसन्न करायचं असेल तर या आईची सेवा अगदी मनापासून करावा लागते आणि जेव्हा तिला तुमची सेवा आवडेल तेव्हाच ती तुमच्या घरी येईल आणि तुमचं घर आनंदाने भरभरून जाईल. माझ्या संकटावर एकच पर्याय, ती येरमाळ्याची येडामाई.
आज मला येडामायचं सतपण कळलं, आज मला येडामायचं सतपण कळलं.
या जन्माला येऊन लेकराकून खूप चुका होतात. या चुकीची येडामाईकडे माफी कशी मागायची? आईसाहेबांच्या दरबारामध्ये 204 पायऱ्या गुडघ्याने चालत जायचं आणि आपल्या गर्वाचा नाश करायचा आणि या येडामाईला शरण जायचं. आई राजा उदे उदे. येडामाय कोणी नाही माझं या जगामध्ये, सारे दोबी गधानाची. पैसा असेल तर गोड बोलतील आणि नसेल तर वाईट. आणि येडामाय असल्या या जगामध्ये तुझं लेकरू आज एकटं पडलं आहे, कारण की तुझं लेकरू गरीब आहे, माझ्याकडे पैसा नाही. तुमच्या मनासारखं होत नसलं तर असं समजून जायचं, या येडामाईच्या मनासारखं होतंय. आणि आज जरी तुम्हाला एखादी गोष्ट मिळाली नाही तरी असं समजून जायचं, या माझ्या येडामाईला तुम्हाला काहीतरी मोठं द्यायचं असेल आणि ते वेळ आल्यावर तुम्हाला 100% मिळणार. आणि माझी येडामाय काही द्यायचं असलं तर त्या लेकराची खूप परीक्षा बघते आणि मग त्या लेकराला भरभरून देते.
माझे गुरु सांगतात, आज जरी तुझं कुणी वाईट केलं तरी त्याचं तू वाईट कधी करू नकोस, कारण की खऱ्या खोट्याचा न्याय करायला येडामाय बसली आहे आणि वाईट करणारा साऱ्या दुनियेच्या नजरेतून वाचू शकतो, पण त्या येडामायच्या नजरेतून तो कधी वाचू शकत नाही, कारण की तिला चवंगी डोळा आहे. तिच्यापाशी खोट्याला जागा नाही आणि खऱ्याला मरण नाही. अशी तर येरमाळ्याची येडामाय आहे.